नमस्कार, मी Dr.Archana Chavan-Thorat आणि आजची कविता आहे इस्लामपूरचे लेखक, कादंबरीकार आणि कवी आनंदहरी यांची. सांगली जिल्हा नगर वाचनालयातर्फे दिल्या जाणाऱ्या श्री दा पानवलकर स्मृती कथा पुरस्कारांनी त्यांना लवकरच सन्मानित करण्यात येणार आहे. तिची गोष्ट, राकाण आणि कातळकोंब हे त्यांचे कथासंग्रह, पाऊल खुणा, वादळ, बुमरँग या कादंबऱ्या, तू कोरडा भोवताल आणि काळीज झुला हे त्यांचे कविता संग्रह प्रकाशित आहेत. तीळगंगा साहित्य रंग परिवाराच्या माध्यमातून ते सक्रिय असतात. महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा इस्लामपूरचे कार्यकारिणी सदस्य म्हणून ते सध्या कार्यरत आहेत. त्यांची थोडंसं सावध राहायला हवं ही कविता घेऊन मी आपल्या भेटीला आली आहे. कवितेचं शीर्षक आहे थोडंसं सावध राहायला हवं. कवी आनंदहरी अर्थात हरिहर कुलकर्णी. त्यांनी उगारलेली नाही कधी त्यांची तलवार, त्यांनी उगारलेली नाही कधी त्यांची तलवार, किंवा नाही लावली कधी बंदूकही छातीला, किंवा नाही लावली कधी बंदूकही छातीला, तरीही माजलीये सगळीकडे त्यांचीच दहशत, माजलीये सगळीकडे त्यांचीच दहशत, सारं माणूस पण वेठीला धरणारी, पिकालाच गिळंकृत करणारी, मुळं खोलवर गेलेली, हराळी माजावी रानभर अगदी तशीच, हराळी माजावी रानभर अगदी तशीच, आणि आता करतायत तेच नजरकैद, आणि आता करतायत तेच नजरकैद, पुरवल्या सुरक्षा व्यवस्थेच्या आडून कैद करू पाहतायत आपले विचार, आपले आचार आणि आपल्यालाही. कैद करू पाहतायत आपले विचार, आपले आचार आणि आपल्यालाही, आपल्याही कळत न कळत. थोडंसं सावध राहायला हवं, थोडंसं सावध राहायला हवं ही कविता आपल्यासमोर सादर केली. कवी होते आनंदहरी. ही कविता आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कळवा. पुन्हा आपण भेटणार आहोतच नव्या कवितेसह. तोपर्यंत नमस्कार.